मराठी में हिंदी.
अशोक सर, सो फायनली आपने धर्मवीर देखला, कसं वाटलं मूवी तुम्हाला मला?
मूवी फर्स्ट पार्ट होता तसा नाही, सेकंड पार्ट थोडी स्लो आहे आणि फर्स्ट पार्ट लय चांगला होता. त्याच्यामध्ये बघायला बघायला गेलं तर आनंद दिघेचं जे काम आहे ना, लय भारी.
अजून?
अजून काय ते विचार तर बरं बोलणार ना पुढे.
आनंद दिघेचा रोल आणि ह्याच्या फर्स्ट हाफमध्ये मूवीमध्ये काफी वेगळं वेगळं दाखवलं आहे, त्यांचा रोल, त्यांचा स्कूल असा आणि काय काय कोविडचा.
हां, हे असं हे घडलेलं आहे ते कोविडमध्ये 2021मध्ये.
आणि एकनाथ शिंदे पण तिथे त्यांचा पण रोल आहे.
2021मध्ये काय घडलेलं, कसं कसं घडलेलं आहे महाराष्ट्रावर आणि पूर्ण देशावर असं घडलेलं आहे. आणि गॅसचा काय प्रॉब्लेम होता, काय ते कसं ते अटकून आणि ते डायरेक्ट कडून आणतो तो गॅस ते.
Oxygen cylinder.
हां, ते ते लय ते बघितलं ना आणि ते आणतो ना, लय डोळ्याला पाणी आलं.
एकनाथ शिंदेचा शिंदेमध्ये शिंदे शिंदे सरला ती इव्हेंट कंपनीमध्ये तुम्ही कोण, एकनाथ शिंदे कोण, ते तसा पण दाखवलं, त्यांची बेइज्जती म्हणजे त्यांचे कोण आहे एकनाथ शिंदे.
ते हे काय माहिती आहे काय, हे हे युती सरकार होती ना तेव्हापर्यंत बरं बरं होती. आणि बाळासाहेब ठाकरे होता एक हिंदू सम्राट, म्हणजे काय वर्ल्ड वर्ल्ड त्यांना हे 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 करत होता की म्हणजे वर्ल्ड ते अमेरिकाच्या ते राष्ट्रपती होते, ते भेटायला आला होता, ते कोणी नाही विसरला. पण हे सर्वांना हे कळायला पाहिजे की हे एवढा एवढा मोठा काय राजनीतीमध्ये मुख्यमंत्री नाही काय नाही, तरी पण एवढं त्यांचं हे वट होते, ते वट गेली कुठे? ते हे ह्याच्यामध्ये ते तेच दाखवलेलं आहे की तुमचा वट काय काय घालवलेलं आहे, काय तुम्ही कुठे तुम्ही घालवलं आहे, काय शिवसेनाचं कुठे गेली शिवसेना?
आपला वीर सावरकरचं पण दाखवलं, वीर सावरकरचं पण.
वीर सावरकरचा दाखवला, तो पण चांगला दाखवला. हे बघ, हे मी
स्मॉल स्मॉल प्लॉट आहे, वीर सावरकर, कोविड, then
कोविडच्या दाखवलेलं आहे.
शिक्षकाचा दाखवला, राखीचा ट्रिपल तलाकचा दाखवला आहे.
हे बघ, ह्याच्यामध्ये काय माहिती काय, एकच प्रश्न आहे की काय सनातन धर्मचं काय काय मेन आहे आणि ते बाळासाहेब ठाकरे कसा उभा केला होता, हे ह्याच्यावर कोणी चालला?
भगवा सिद्धांत, शिवसेना हिंदू सिद्धांत.
आनंद
आनंद दिघे सर.
हां, दिघे साहेब चालला होता, त्यांनी आपला दिवस दिला. फिर हे एकनाथ शिंदे साहेब दिवस दिला. तर हे काय माहिती काय, हे आहे ना, ह्याला माहिती पडायला पाहिजे की हे ना एवढं चांगला मतलब हिंदू सम्राटचा ते बोलतात ना, राजाचा बेटा राजा होता, सेनापती काय व्हायचं? फक्त एका आवाजमध्ये पूर्ण शिवसेना उभा राहील आणि ह्याच्यामध्ये असं नाही. आपण काय बोलायचं, हे घालवलेलं आहे ते. आता हे ह्याच्यामध्ये हे दाखवलेलं आहे, जास्त असं शिवसेनाचं काय ते उभं केलेलं आहे. आता ते पुढे पुढे इलेक्शन आहे, त्याच्या सोडून दे. पण हे मूवीमध्ये कसं ते दाखवलेलं आहे ना, ते आनंद दिघे साहेबांचं हे सर्व चांगलं दाखवलेलं आहे. हेच मी बोलणार, महाराष्ट्राचं ते प्रत्येक माणसाला ना हे मूवी बघायला पाहिजे. काय आनंद आनंद दिघे ना, ते पृथ्वी आहे ना, तसं ते बाळासाहेब ठाकरेचा देव माणूस होता, तसं ते आनंद दिघे साहेब आहे. तर तेच बोललो मी की हे मूवी ना प्रत्येक माणसाला बघायला पाहिजे महाराष्ट्रात.
Okay, thank you sir. आम्ही रेटिंग नाही देणार ह्या मूवीला, ते फक्त
नाही नाही, रेडिंग असला मूवीला रेडिंग नाही द्यायचं.
रेटिंग, हां, रेटिंग नाही द्या सर.
हे सन्मानचं लायक.
हे सन्मान चला आहे.
हे बघ, त्याला सन्मान द्यायला पाहिजे, रेडिंग नाही. काय म्हणजे तेवढं सन्मान दिलं ना तेवढं बरं आहे. हे माझ्या आनंद दिघे साहेब आणि बाळासाहेब ठाकरे साहेब, मी हेच बोलतो की असंच आहे ना, प्रत्येक सैनिक उभा राहायला पाहिजे.
Okay, thank you sir.